स्वागत आहे My Kiran Blogs तुमचं सगळ्यांचंच मनापासून स्वागत आहे. तर चला सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. मी वाट पाहतो तुमची आपल्या लाईव्हमध्ये. या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या. लाईक करा, कमेंट करा. काय चाललंय युट्यूब मंडळी तुमचं सगळ्यांचं कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट. चला लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर यायचं, लाईक कमेंट करायची आहे.
काय आहे?
या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. जेवण वगैरे झाले का सगळ्यांचे कमेंट करून सांगा.
फक्त चड्या बी-
काय चाललंय मग युट्यूब मंडळी तुमचं सगळ्यांचं?
चड्या शिवीत टाकून
सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये या, कमेंट करा, लवकर लवकर कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट. जेवण वगैरे झाले की नाही नक्कीच सांगा सगळ्यांनी पटकन. या आपल्या लाईव्हमध्ये सगळ्यांनी लवकर लवकर. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच सांगा कमेंट करून. चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर यायचं आहे, लाईक करायची आहे. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्की सांगायचं आहे सगळ्यांनी पटापट. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट लाईक कमेंट करा. जेवण झाले का मंडळी तुमचे सगळ्यांचे कमेंट करून सांगा सगळ्यांनी.
एवढं
काय चाललंय मग बाकी सगळ्यांचं या कमेंट बॉक्समध्ये. जय भीम दादा, जय भीम दादा, जय भीम. झालं का जेवण वगैरे तुमचं? चला पटापट पटापट लवकर लवकर सगळ्यांनी लाईक कमेंट करा. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. ओके, जय भीम, जय भीम, जय भीम. तुम्हाला पण जय भीम. लाईक करा, लाईक करा. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट. लाईक केलं thank you दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. झालं का तुमचं जेवण वगैरे दादा? चला लवकर लवकर सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर या, लाईक करा, सपोर्ट करा. सगळ्यांचं welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लाईक कमेंट करा. झाले का सगळ्यांचे जेवण? लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगा सगळ्यांनी. आपला लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगा. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक कमेंट करा. चला पटापट पटापट. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे My Kiran Blogs मध्ये. सगळ्यांनी लाईक करायचे, कमेंट करायचे. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच सांगायचंय. दादा आईस्क्रीमवाला आलाय, ते आईस्क्रीमवाला ते लय छान आईस्क्रीम आहे ती लंबुळीवाली. का पप्पून आणलं ते आईस्क्रीम? चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हवर यायचं, लाईक कमेंट करायचं. लाईव्ह कुठून पाहता नक्की सांगायचं आहे. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट.
या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये, लवकर लवकर या. भगवान दादा गेले का आपल्या लाईव्हहून? चला कोण कोण आहे लाईव्ह वर आता सध्या कमेंट बॉक्स मध्ये या, छान छान कमेंट करा. सगळ्यांचं मोस्ट welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये, लवकर लवकर या.
मुस welcome म्हणजे काय? मुस welcome म्हणजे मुस welcome म्हणजे जे मुसलमान लोकांचं welcome त्याला मुस welcome म्हणतात.
काय चला पटकन या लवकर लवकर. जेवण झाले का सगळ्यांचे कमेंट करून सांगा. आता आमचं आता जेवण व्हायचं आहे, आमचं जेवण करायचं आहे आम्हाला. तुमचे जेवण झाले की नाही कमेंट करून सांगा. चला लवकर लवकर या सगळ्यांनी, पटापट पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर यायचं, लाईक कमेंट करायचे आहे. चला पटापट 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 या लवकर लवकर. आहे का कोणी लाईव्हला आपल्या? चार मिनिटं झाले अजून कोणी लाईव्हलाच आलं नाही. या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये यायचं आहे, लाईक कमेंट करायचे आहे, लाईव्ह करून पाहता सांगायचं आहे. चला पटापट पटापट सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये, या लवकर लवकर. सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्ह मध्ये या, लाईक कमेंट करा, लाईव्ह करून पाहता नक्कीच सांगा. या लवकर लवकर मंडळी आपल्या लाईव्ह मध्ये पटापट पटापट. हो माय, आमची चहा पाणी झाली हो माय, तुमची झाली का? चला पटापट पटापट लवकर लवकर
पेरू खायचे का?
या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी पटापट पटापट लाईक करा.
बरोबर नाही दिला पेरू.
चलो जल्दी जल्दी.
चला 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 चला, पेरू खा. नरमवाले पेरू दिलं तिनं, हुशार आहे ती.
त्या दिवशी मामीने गेला लय भारी वाटलं.
त्यांनी लवकर काढले नाही ना. ती पलीकडल्या पेरूला लय पेरू लागलेत. नाही पडदा खातात हे पडदा खातात. सगळ्यांनी लवकर लवकर या लाईव्ह मध्ये, पटापट पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर या. चला पटापट पटापट या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता नक्कीच सांगा. स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये.
रे बाबाचे कपडे शिवले रे एक साईडला कर.